गेल्या वर्षापासून रासायनिक खतांच्या गोणीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो लावण्यामागे नक्की काय हेतू आहे, असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर यांनी राज्य सरकारला केला आहे.
मी प्रभाकर बांगर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष. माझं गाव पिंपळगाव खडकी आहे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. रासायनिक खतांच्या किमती प्रचंड प्रमाणामध्ये भरमसाठ त्या ठिकाणी वाढलेल्या असताना गेल्या वर्षीपासून आम्ही पाहतोय आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी मोदी साहेबांचे फोटो रासायनिक खताच्या गोणींवरती त्या ठिकाणी आपल्याला सर्रासपणे पाहायला मिळतात. देशाच्या पंतप्रधानांबद्दल, त्या पदाबद्दल आदर प्रचंड आमच्या मनामध्ये आहे, तो असलाच पाहिजे. परंतु आदरणीय मोदीजींना आणि या सरकारला मला विचारायचं आहे, मोदीजींचा फोटो त्या रासायनिक खतांच्या गोणींवरती छापण्याचा तुमचा उद्देश नेमका काय आहे? कारण त्या रासायनिक खताच्या गोणींवरती तुमचा फोटो पाहिल्यानंतर दहा वर्षापूर्वी रासायनिक खतांच्या किमती काय होत्या आणि या दहा वर्षामध्ये त्या किती पटीनं वाढल्यात ही आठवण आम्हाला करून देण्यासाठी हा फोटो छापलाय की काय, असा प्रश्न आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी येतो. पाचशे सहाशे रुपयाची दाणेदार डी ए पीची गोण आज जर अठराशे एकोणीसशे रुपयाला मिळत असेल आणि तिपटीनं किमती वाढवून, तिप्पट किमती वाढवून, एवढ्या भरमसाठ त्याच्या किमती वाढवून तुम्ही ती खतं जर शेतकऱ्यांना देत असाल तर त्या शेतकऱ्याच्या मनाचा, भावनेचा विचार तर तुम्ही करता का नाही? आज त्या शेतकऱ्याने किती सहन करायचं? म्हणजे एका बाजूला तिप्पट रासायनिक खतांच्या किमती वाढवणार, दुसऱ्या बाजूनं त्याच्यावरती पाच टक्के जी एस टी लावणार. आता जी एस टीचा स्लॅब कमी केल्याचं त्यांनी दाखवलं, परंतु त्यामध्ये शेतकऱ्याच्या शेतीपूरक असणाऱ्या वस्तूंच्या ज्या बाबी आहेत त्याच्यामध्ये किंवा ज्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये तुम्ही किती टक्के जी एस टी कमी केला? म्हणजे एका बाजूला भरमसाठ रासायनिक खतांच्या किमती वाढवून ठेवायच्या आणि दुसऱ्या बाजूनं तुमचा फोटो छापून तुम्ही जाहिरात करताय, म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्याला डिवचण्याचं काम, त्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम तुम्ही करताय. तुम्हाला जर जाहिरातच करायची असेल तर आमची काही हरकत नाही, परंतु रासायनिक खतांच्या किमती पूर्वीप्रमाणे जागेवरती आणा, किमान सहाशे सातशे रुपयापर्यंत तरी ती गोण त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळू द्या आणि मग निश्चितपणानं आम्ही तुमचं स्वागत करू. परंतु अशा पद्धतीनं तुम्ही रासायनिक खतांच्या गोणींवरती स्वतःचा फोटो छापून शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करताय. तुम्ही फक्त तुमची जाहिरातबाजी, याच्यामध्ये मशगूल आहात. तुम्हाला शेतकऱ्याचं कोय काहीही सोयरी सुतक नाही. आणि आज शेतकऱ्याचा उत्पादन खर्च ते एका बाजूला प्रचंड प्रमाणामध्ये वाढतोय आणि दुसऱ्या बाजूला शेतीमालाला भाव नाही, कांदा चाळीमध्ये सडतोय, आसमानी आणि सुलतानी संकट शेतकऱ्यावर त्या ठिकाणी आलेलं आहे. एका बाजूला भरमसाठ कोसळणारा पाऊस आणि पावसामुळं झालेलं नुकसान देखील आपण त्या ठिकाणी पाहतोय. अरे तुम्हाला शेतकऱ्याची काहीतरी थोडीफार दयामाया आहे की नाही? थोडा तरी शेतकऱ्याचा विचार करा. घटनेनं सगळ्यांना सन्मानानं जगण्याचा अधिकार या ठिकाणी दिला आहे, मग शेतकऱ्याच्याच मुळावर या सगळ्या गोष्टी का, असा संतप्त सवाल मला शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी विचारावासा वाटतोय. आणि ह्याच प्रकाराचा, या जाहिरातबाजीचा मी या ठिकाणी तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.